डोहोळे ग्रामपंचायतच्या ग्रामसभेतील त्या वादग्रस्त ठरावास नागरिकांचा विरोध, मात्र बहुमताने ठराव मंजूर. भिवंडी तालुक्यातील डोहोळे ग्रामपंचायतमध्ये दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी मे शक्ती रिअल्टी या गोडाऊन मालकास रस्ता बनवणे, पार्किंग व येण्या जाण्यासाठीची व्यवस्था करण्यासाठी डोहोळे ग्रामपंचायत हद्दीमध्ये गुरचरण सर्वे नंबर 150 मधील 40 गुंठे जागा देण्याचा ठराव करण्यासाठी व चर्चा करण्यासाठी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेमध्ये प्रथमच मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी सहभाग घेतला होता. मात्र विकास कामांच्या चर्चा करताना ग्रामसभा तहकूब होत असताना अचानकपणे पहिलीच ग्रामसभा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दाखवून झाली कशी, असा प्रश्न अनेक नागरिकांना पडला आहे. सर्वे नंबर 150 मध्ये 2 हेक्टर 65 गुंठे जागा असून यापैकी 40 गुंठे जागा मे शक्ती रिअल्टी यांना मिळण्याबाबत ठराव घेण्याबाबत चर्चा न करताच ग्रामसेवक सोनवणे यांनी या ठरावाला ज्यांची विरोध असेल किंवा संमती असेल त्यांनी हात वर करा असे सांगितल्यानंतर या ठरावाबाबत ग्रामस्थांनी मागणी करूनही कोणत्याही प्रकारची चर्चा न करता ठराव 135 विरुद्ध 35 मतांनी मंजूर करण्यात आला. विरोधी मते देणाऱ्यांनी ही जागा यापूर्वीच मैदानासाठी राखीव करण्याबाबतचा ग्रामपंचायतीने ठराव घेतला असताना अचानकपणे हा ठराव घेऊन बाहेरील गोडाऊन धारकास जागा का देण्यात येत आहे असा प्रश्न उपस्थित केला. मात्र यावर उत्तर नसल्याने ग्रामपंचायत सदस्य सौ रेश्मा मगर व श्री विजय हरड वगळता सर्वांनीच कोणत्याही प्रकारची चर्चा न करता फक्त मतदान घेण्याबाबत सुचवले व ठराव मंजूर करून घेतला. याबाबत या गावचे रहिवासी व लोकहिंद चॅनलचे उपसंपादक संतोष ठाकरे यांनी ठरावाच्या बाजूने मतदान करणाऱ्या काही नागरिकांना हा ठराव कशा निमित्ताने घेण्यात आला आहे याबाबत विचारले असता आम्हाला मैदान हवे आहे असे सांगितले. मात्र प्रत्यक्षात सदर ठराव मैदानासाठी न होता मे शक्ती रिअल्टी यांच्यासाठी जागा देण्याचा होता. मात्र याबाबत आपल्याला कोणतीही माहिती नसल्याचे ठरावाच्या बाजूने मतदान करणाऱ्या नागरिकांनी सांगितल्याचे निदर्शनास आले आहे. एकाच जागेचा दोन वेगवेगळ्या कारणांसाठी ठराव कसा घेता येतो याबाबत ग्रामसेवक सोनावणे यांना प्रश्न विचारला. तसेच ही जागा नक्की कुठे आहे व कोणाच्या ताब्यात आहे असे विचारले असता यावर कोणत्याही प्रकारचे उत्तर ग्रामसेवक सोनावणे देऊ शकले नाहीत. त्यामुळे हा ठराव कोणत्याच हेतूने करण्यात आला आहे असा संशय नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. शिवाय सदर जागा मैदानासाठी राखीव ठेवण्याबाबत घेण्यात आलेल्या ठरावावर जिल्हा स्तरावर कार्यवाही सुरू असताना एकाच जागेचा ठराव दोन जागेसाठी घेण्यात येतो का, यावर सुद्धा खातेनिहाय चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
याबाबत प्रशासकीय अधिकारी म्हणून ग्रामसेवक यांना संपूर्ण कल्पना असताना त्यांनी याबाबत ग्रामपंचायत सदस्य व नागरिकांना का कल्पना दिली नाही, याबाबतही चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. लोकहिंदचे उपसंपादक संतोष ठाकरे यांनी या ठरावाला विरोध करण्यासाठी लेखी पत्र ग्रामपंचायतला दिले होते. मात्र या पत्राचा ग्रामसभेत कोणत्याही प्रकारचा उल्लेख केला नसल्याचे दिसून येत आहे. दरम्यान मेशक्ती रिअल्टी यांनी 40 गुंठा जागेची मागणी केली असली तरी प्रत्यक्षात संपूर्ण सर्वे नंबर त्यांनी आपल्या कंपाऊंडमध्ये घेतला असल्याचे काही नागरिकांनी खाजगीत बोलताना सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
त्या लोकांनी तेव्हा झोपलं होतं का गावाने?
दाबल्या त्याचा विरोध आहे आमचा. आमचा विरोध आहे डेव्हलपरची जागा दाबल्या त्याला आहे.
आता लोकांच्या कशा देतील?
त्यांना नाहीये.
मला एक बोलायचं आहे, मला बोलायचं आहे इथे की एक मिनिट.
नाही द्यायची जागा.
अजेंडा बघितला मी, अजेंडा.
आता या पत्रात
अरे ए, थांब ना जरा 2 मिनिटं, बोलतात जरा थांब. 2 मिनिटं जरा बोलू दे.
आणि तुम्ही असंच करताय.
काय असं का? 2 मिनिटं जरा बोलू दे ना. बोलल्यानंतर बोला, तुम्हाला वेळ दिला जाईल ना.
प्रयत्न करताय आणि तुमचं तुम्ही काम मग
काय दाबायचा प्रयत्न आहे?
त्यांच्याकडे माहित आहे ना, त्यांचा आवाज सगळ्यांना पोहोचवला पाहिजे ना.
2 मिनिटं सभेचे अध्यक्ष बोलतायत ना, तर त्यांना थोडं बोलू द्या. नंतर ज्याला कुणाला बोलायचं असेल त्यांनी एकेकाने उठून नाव सांगून बोललं तरी चालेल.
माहिती आहे त्यांच्याकडे.
गावाला आपल्या गावात गुरचरण कशी होती, कधी होती ते विचार करा तुम्ही. आता थोडी जागा कोणती, अर्धा एकर कोणती, 1 एकर राहिली आदिवासींची, त्या जाग्यांतर आता तुम्ही सांगाल त्या सांगाल गावठण द्या, त्या सांगाल अमुक जागा द्या, कशी लोक देतील? कब्जे असून देतील का जागा? नाही द्यायची.
नाही नाही, आपल्या गावात गुरचरण किती आहे?
बंगला बांधला त्या थोडा सगळी जागा घ्या, आमच्या लोकांची पण घ्या.
तुमचा बोला झाला का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. भाऊसाहेब, भाऊसाहेब, भाऊसाहेब.
सोडा जागा. सगळी खुली करून घ्या.
हो भाऊसाहेब, मॅडमचं म्हणणं असं आहे, आपलं एकच जागा जागा गुरचरण बाकी राहिली. एकूण ग्रामपंचायत गुरचरण जागा आहे किती?
गुरचरण जागा होती कधी?
नाही, एकूण ग्रामपंचायत आणि गुरचरण जागा आहे किती?
होती ना.
हे बघा, जो विषय आहे ना आपला, त्या विषयावर रिलेटेड बोला.
खाली टीप दिले, एका व्यक्तीसाठी एक ग्रामसभा लावतात, एका व्यक्तीसाठी खाली टीप देतात का गावातला कुठलाही विषय घेतला जाणार नाही. असा मला तरी वाटत नाही या ग्रामपंचायतच्या इतिहासामध्ये अशी कधी टीप टाकली होती. अरे आम्ही ग्रामस्थ आहोत असून त्या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांना इतर त्याचा विषय मांडण्याचा अधिकार नाहीये असं अजेंड्यामध्ये तुम्ही दिलाय का हाच विषय घ्यायचा? आणि सर्वात महत्वाची गोष्ट असं आहे का भाऊसाहेबांशी माझं बोलणं झालं का बोलतोय वरून परिपत्रक आलंय, काय पत्र आलंय आम्हाला ग्रामसभा घ्यायची. मग पत्र आलंय, कलेक्टरांनी असं मेन्शन केलंय का त्याच्यामध्ये का एक ग्रामसभा म्हणजे विशेष ग्रामसभा लावा म्हणून? आज रेग्युलर ग्रामसभा असते, लक्षात घ्या, 15 ऑगस्टची रेग्युलर ग्रामसभा असते. मग 15 ऑगस्टची रेग्युलर ग्रामसभेमध्ये हा विषय का नाही घेतला? आता तर 8 दिवसात ती विषय घ्यायचाच आहे रेग्युलर मध्ये. मग स्पेसिफिक भाऊसाहेब, स्पेसिफिक ग्रामसभा लावली कशी काय तुम्ही? विशेष ग्रामसभा कशी लावू शकता?
दादा, बोलू मी? सभेचे अध्यक्ष सरपंच आहेत आणि सरपंचांना विशेष सभा लावण्याचा अधिकार आहे आणि वरून जे पत्र आले त्या अनुषंगाने ही सभा लावली आहे. जी 15 ऑगस्टची सभा आपली दरवर्षी व्हायच्या, त्याच्या बाबतीत एक शासन निर्णय आहे की ती सभा जी आहे ती ऑगस्ट महामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता, तर ती सभा देखील आपली लावली जाणार हे मी सुरुवातीला सांगितलेलं आहे.
रेग्युलर मध्ये हा विषय घ्यायचा ना, स्पेसिफिक का लावला हा? मला काय बोलायचं आहे?
सरपंच म्हणून त्यांनी त्यांच्या अधिकारात ही विशेष सभा लावलेली आहे, त्यांना तो अधिकार आहे.
नाही, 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 लोकांचं ऑब्जेक्शन आहे, ग्रामस्थांचं ऑब्जेक्शन आहे ही ग्रामसभा बरखास्त करा म्हणून आणि रेग्युलर मध्ये हा
सगळे अधिकार तुमचे
विषय घ्या.
रेग्युलर मध्ये हा विषय, ही ग्रामसभा बरखास्त करा, बेकायदेशीर ग्रामसभा ही. आज एका व्यक्तीने जर सार्वजनिक विषय असताना, लक्षात घ्या, सार्वजनिक विषय असताना
ग्रामस्थांचा विरोध या विषयावर
ठीक आहे, ठीक आहे.
बरखास्त करून टाका ग्रामसभा.
बहुमत जातीचा विषय येणार नाही ते पहिला मुद्दा. जर आज तुम्ही बहुमतचा बोलता, याच्या अगोदर सगळ्या गोष्टीवरती बहुमत झाले आणि तिथे कुठल्याच प्रकारे भाऊसाहेबांनी कारवाई केली नाही. या अगोदर आपला ग्रामपंचायत विभाजनाचा प्रस्ताव आला, पुढे काही कारवाई नाही, त्याच्यासाठी कधी विशेष ग्रामसभा परत बोलवली नाही. गावठाण विस्ताराचा विषय आला, कधीच बोलवली नाही. कुठल्याच विषयावरती भाऊसाहेब विशेष ग्रामसभा बोलवली नाही. माझ्या हयातीत मी आज पहिल्यांदा बघतोय की आपण स्पेसिफिक व्यक्तीसाठी या ठिकाणी ग्रामसभा घेतली.
सदस्य हजर आहेत.
सगळेच्या सगळे हजर आहेत. एकही absent नाही. आजपर्यंतच्या आजची रेकॉर्ड काढलं तर एकही माणूस हजर नाही.
ग्रामसभेला कधी असतात?
असा विषय आणि ऐका, जर तुम्हाला हे वाटतंय की बाबा हे द्यायचं, तर याच्या अगोदर 2017ला जे आजची प्रोसिडिंग आहे किंवा ठराव आहे, ऑलरेडी ठराव झाले, त्याच विषयावरती पुन्हा पुन्हा ठराव का होतात?
एकानेच बोला, एकानेच बोला.
त्याच्यावरती तुम्ही का कारवाई केली नाही? मागील हा 2017ला, 18ला, 22ला, 23ला नेहमी ठराव झाले की ही सदरची जागा आपण ग्राउंडसाठी आरक्षित ठेवले, मग तुम्ही त्याच्यावरती परत का कारवाई केली नाही? आणि पुढे तुम्ही आता 1.5 वर्षाला, 1 वर्षाला तुम्ही केले, त्या ग्राउंडसाठी तुम्ही काय केले ते एक काहीतरी दाखवा आम्हाला. किंवा मी अशा प्रकारची फाईल पुढे केली, काहीच नाही केले.
डेव्हलपरसाठी तुम्ही ग्रामसभा
कधीच काय केलं नाही, कधीच काय केलं नाही. त्याच्यामुळे हा विषय तुमचा असेल तो पहिले बोलून नाही, बोलणं चालू आहे आमचं.
बोलतात.
ते विषयावरती तुम्ही काय कारवाई केली ते दाखवा पहिले, मग याच्यावरती नंतर निर्णय घ्या. तुम्ही आतापर्यंत जे मी विषय सांगितले त्या एकाही विषयावरती तुम्ही परत विशेष सभा कधी लावली का? कधी ग्रामसभा बोलवली का? सरपंचांना अधिकार आहे ना तो, तुम्ही बोलवली का कधी?
मी पुन्हा ते सांगेल, हा जनरल सभेचा विषय आहे. तुम्ही जो बोलताय तो आजच्या विशेष सभेचा विषय नाहीये. आणि तरी पण तुम्ही जे बोलताय
भाऊसाहेब, तुम्ही चुकीचं बोलताय आता. या विषयावरती ऑलरेडी ठराव झालेले आहेत.
विभाजन जो विषय आहे तो त्याची सभा वेगळी झाली तरी मी तुम्हाला ग्रामस्थांच्या माहितीसाठी सांगतो, विभाजनाचा जो ठराव झाला तो ठराव तुमचा सगळी मिक्स मतं आल्या कारणाने संमिश्र मतं होती, त्याच्यामध्ये कुठेही स्पष्ट झालं नाही की विभाजन झालं पाहिजे, कुठल्याही एक मतावर तुम्ही ठराव झालेला नाही.
नाही, ग्राउंडच्या विषयावरती बोलतोय आम्ही. या विषयावरती ऑलरेडी ठराव झालेले आहेत. तुम्ही परत meeting घेतली?
त्याच्यामुळे तो मी मार्गदर्शनासाठी बीडीओ ऑफिसला पाठवला. पुन्हा स्मरणपत्र देखील दिलेलं आहे आणि माहितीसाठी
अहो, तुम्ही परत त्याच्यावर प्रोसिजर केली का काय? तुम्ही काय त्याच्यावर प्रोसिजर केली का काय परत?
ठीक आहे, ठीक आहे, हा अजेंडाचा विषय नाही आहे, ज्या विषयासाठी आपण आलेलो आहे.
बहुमत घ्या.
भाऊसाहेब, तुम्हाला अधिकार नाही बहुमत घ्यायचा.
ज्याचा अर्जदार आहे तो अर्जदार कुठे आहे?
अर्जदार कुठे आहे?
अर्जदार कुठे आहे? ज्याचा अर्ज आहे तो अर्जदार कुठे आहे?
भेटायला त्याचा अर्ज भेटायला त्याचा अर्जदार स्वतः आहे का?
कोणासाठी चालली ग्रामसभा? कोण आहे त्याचा माणूस? कोण आहे त्याच्या संदर्भात? कोण आला इथं?
माणूस इथेशी.
ज्यांनी अर्ज केला तो कोण आहे?
भेटायला धरून त्याचा
कुठे आहे तो? कोण एवढा मोठा माणूस आहे ज्याच्यासाठी ग्रामसभा लावली?
आमच्याकडे अर्ज आलेला नाहीये, आमच्याकडे अर्ज नाहीये.
पाच गावाला त्यांनी दत्तक घेतलाय का?
अर्ज कलेक्टर ऑफिसला गेलेला आहे, कलेक्टरकडनं जिल्हा परिषदेला गेला आणि जिल्हा परिषदकडून बीडीओ ऑफिसला आणि तिथून आम्हाला पत्र आलेलं आहे मीटिंग लावण्यासाठी. आणि
तुम्ही त्यांच्या प्रती बोलल्या का?
या विषयावरती ग्रामसभेचं मत माहित पाहिजे त्यांना.
नाही.
ग्रामसभा काय म्हणते ना ते मत पाहिजे.
ग्रामसभेला अधिकार आहे म्हणून
मी बोलतो,
ग्रामसभेला अधिकार आहे म्हणून ग्रामसभेचं मत
आणि ग्रामसभेने ठराव घेतलेले ऑलरेडी.
भाऊसाहेब, पत्र आलंय, तुम्ही सांगता पत्र आलंय, वस्तुनिष्ठ कलेक्टरना कळवलं का तुम्ही ऑलरेडी?
अहो, कलेक्टरकडनंच आलेलं आहे पत्र, ते कलेक्टरकडनं जिल्हा
वेळोवेळी त्या परिस्थिती काय आहे त्या जागेची कधी कळवलं का तुम्ही?
ते कशाला देतील?
हा, का नाही कळवायचं?
त्यांचं सगळं चालतं मस्त.
हा, तेच ना, कळवायला पाहिजे तुम्ही.
कोणच नाही, कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. तुम्ही पत्रव्यवहार झाला होता मीटिंग मध्ये तसं अनुषंगाने लिहिलं असतं की यांच्या यांच्या अनुषंगाने संदर्भ दिला का तुम्ही काही?
कलेक्टरच्या भूमी अभिलेख खात्याचा अधिकारी कुठे आहे मग?
भाऊसाहेब, तुम्ही संदर्भ सुद्धा दिलेला नाही त्याच्यामध्ये.
त्यांना लेटर दिलंय का?
आणि ऑलरेडी याच्यावरती चर्चा झालेली आहे, ठराव झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, मग तुम्ही पुन्हा पुन्हा का तो विषय घेता?
याच्यावर ग्रामपंचायत सदस्य एकतरी विरोध करतो का?
तुमच्या गावातले 5 सदस्य जे जे आहेत त्यांना विचारा ना, तुम्हाला ग्राउंड नाही पाहिजे का?
तुम्ही
तुम्ही त्या सदस्यांना विचारा ना, तुमचं मत काय?
अरे देणार आपण कोण? त्याचा पोझिशन
प्रत्येक गावाच्या सदस्यांनी विचारा.
पोझिशनचा बघू ना आपण काय करायचं ते.
त्यांचा
पोझिशनचा विषय होईल सॉल्व्ह. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जर पोझिशन ठेवलं तर प्रत्येकाचा कुठं जागाच नको राहायला मग.
तुम्ही लोक का बसता?
जो विरोध आहे त्यांचा समजावून विरोध
प्रत्येक गावाच्या सदस्यांना विचारा समोरासमोर त्यांचं मत काय याच्याविषयी. जे आम्हाला रिप्रेझेंट करतात त्यांना प्रत्येकाला विचारा का त्यांचं मत काय आहे, आम्ही बघू काय करायचं ते मग.
बहुमत घ्या ना, समजेल ना
प्रत्येकाने उभं करा आणि त्यांना मत विचारा ना.
मत काय गावातल्यांना मत समजेल सगळ्यांना का त्यांचं मत काय ते.
ठीक आहे. नाही नाही, असं नाहीये. सभेमध्ये ज्याला बोलायचे ते बोलू शकतात, ते पण परमिशन घेऊन अध्यक्षांची. आपली चर्चा जी काही त्याची चालू राहील, पण तर चर्चाच करायची असं माननीय उपाध्यक्ष म्हणजे उपसरपंच यांची अशी रिक्वेस्ट आली का जर तसं आहे तर मग आपल्याला बहुमत घ्यावं लागणार आहे इथं. आणि अध्यक्षांचं देखील तेच म्हणणं आहे की जर जर अशी समीक्षा मत आली तर मग ठीक आहे, सगळे मताने मांडू शकतो. सगळ्यांनी हातवर करून आम्हाला सांगावं लागेल की कोण यात हे झालं पाहिजे किंवा कोणाचा नकार या गोष्टीला.
भाऊसाहेब, सविस्तर चर्चा व्हायला पाहिजे ना पण.
ऐका भाऊसाहेब, जर
भाऊसाहेब,
सविस्तर चर्चेसाठी आपल्याला अजेंडा वाचून दाखवला, विषयही वाचून दाखवलेला आहे, चर्चा होऊ शकते.
हो भाऊसाहेब,
त्याच्यावर ज्यांना चर्चा केली त्यांनी वैयक्तिक आणि अध्यक्षांना विचारून जर चर्चा केली तर उत्तम राहील.
हो पण आमचा विरोध कशासाठी आहे भाऊसाहेब? आमचा विरोध कशासाठी? या सरपंच बॉडीने या ठिकाणी आपल्या जी आता कमिटी आहे ना, तिने सुद्धा ठराव दिलाय की ती जागा आरक्षित राहू दे खेळाच्या मैदानासाठी. तुम्ही कुठेतरी आम्हाला जागा आरक्षित ठेवली.
40 गुंठे, ते 40 जागा आहे कुठे? नकाशा वगैरे आहे का त्याचा काय?
सर्वे नंबर मेन्शन आहे त्याच्यात आणि
म्हणजे सर्वे नंबर मेन्शन म्हणजे आहे कुठे? आता हे लोकांना माहिती आहे का? तुम्ही सांगू शकत नाही, हे लोकांना माहिती आहे का?
हे त्या प्रपोजल फाईलला आहे.
नाही नाही
त्या मोजल्या नाही, त्यासाठी
हो सर,
एकनाथ दादा,
का हो साहेब, उर्वरित जागा ती आहे कुठे? ती हां, कुठे आहे फाईल दाखवा ना तिथे, इथं लोकांना माहिती आहे कुठे ती.
प्रपोजल फाईलला दादा आहे, आम्हाला पत्र आलेलं आहे, त्या पत्रानुसार आम्ही मीटिंग अरेंज केली.
अहो पण ती जागा जी आहे कुठे, देताय कुठली, ते कोणाला माहिती आहे का? तुम्हालाच माहिती नाही तर इतरांना काय माहिती असेल?
काउंट होतंय का
नाही नाही, काहून नाही भाऊसाहेब, नाही नाही, बहुमत लोकांना माहिती आहे का ते मतदारांना
दादा? जे आता सरपंच अध्यक्ष आहेत त्यांनी जे सजेस्ट केलं मी ते सांगितलेलं आहे.
नाही, त्याही सांगावं ना. नाही नाही, त्याही सांग, तुम्हालाच माहिती नाही, त्यांना कुठे माहिती असेल?
सर्वे नंबर इथला डोळ्यामधला आहे.
नाही नाही, मी काय बोलतो, विचारू कोणाला का? मी काय बोलतोय, मला बहुमत जे पास करतोय ते कशा ठराव येतो? नाही, आता जे तुम्ही ठराव हात वर केले, हात जे वर केले ते ठराव कुठला आहे माहिती आहे तुम्हाला? नाही माहिती ना? तुम्हाला माहिती आहे ठराव कुठला आहे तो? नाही माहिती. तुम्हाला माहिती आहे ठराव कुठला आहे तो?
हा आप्पा, त्या बाजूला तुम्ही करा, असं काहीतरी करा.
नाही नाही, जे ठराव माहिती मला तर माहिती ठराव नाही ना माहिती ना? नाही, बहुमत जे मांडलं आहे ते तुम्हाला ठराव माहिती आहे कुठला आहे तो?
काहीच नाही, वाचूनच दाखवलेलं नाही.
इथं काय विषय चालला ते कोणालाच माहित नाहीये.
म्हणजे जबरदस्ती ठराव पास केला असा
जे सरपंचांनी अध्यक्षांनी जे सजेशन मांडलं होतं त्या पद्धतीने पुन्हा एकदा मी विनंती करतो.
या ठिकाणी सगळ्या जबरदस्तीच चालू आहे.
जागा विकायची की नाही तो ठराव चालू आहे.
माहित तुमच्याकडे म्हणजे तुम्हीच बोलणार.
ग्रामपंचायतची जागा विकायची की नाही तो ठराव चालू आहे.
असा.
सन्मान्य अध्यक्ष यांनी जी विनंती केली होती त्याप्रमाणे मगाशी आपण हातवर करून गेलो, ते काउंट प्रॉपर करता नाही आलं, त्याच्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की या ठरावाच्या बाजूने सकारात्मक जे लोक आहेत त्यांनी आपल्या जागेवरतीच उभं राहून एक हात वर करून जर आम्हाला सांगितलं तर.
विषय चर्चा आपण केलेली आहे, त्या पद्धतीने सरपंच हे अध्यक्ष आहेत, त्यांच्या सूचना मी तुमच्या समोर मांडलेली आहे. तर या ठरावाच्या बाजूने जे सकारात्मक आहेत त्यांनी हात.
अध्यक्षांना एक प्रश्न आहे की ठराव घेताना कच्चा नकाशा दिलाय का? कुठली जागा, कोणता नकाशा काय ते आम्हाला माहिती तर पाहिजे ना. कच्चा नकाशा आहे का तुमच्याकडे? तो दाखवा सगळ्यांना. तुम्ही दाखवा 50चा 51 मध्ये जागा द्या.
DLR केले कधी जागा आपली ग्रामपंचायतच्या गुप्तन जागा तुम्हाला देण्याचा
जागेच्या ग्रामपंचायतच्या कब्जेमध्ये आहे का ती जागा?
का?
पूर्णच्या
तो DLR झाला असेल तर तुम्ही त्याच्यावरती विचार करा.
तर तो ठराव घेता.
बरेच वेळा आपण DLR टाकले. तो तुम्ही DLR नाही केला, डायरेक्ट डिसिजन कसं काय घेऊ शकतो?
दाखवा कच्चा नकाशा काय आहे? तुमचा सर्वे रिपोर्ट काय आहे त्याचा?
पाणी वगैरे केले का?